शहादा येथील शिवाजीनगर येथून एकलव्य आदिवासी क्रांती दल संघटनेतर्फे भगवान वीर एकलव्य जयंतीनिमित्त शहादा येथे मोठ्या जल्लोषात रॅली काढण्यात आली. शोभायात्रेची सुरुवात एकलव्य आदिवासी क्रांती दलाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष तथा नंदुरबार जिल्हाध्यक्ष वीरेंद्र भाऊ अहिरे यांच्या हस्ते भगवान वीर एकलव्य यांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात समाज बांधवांनी सहभाग घेतला. वीर एकलव्य यांची मूर्ती सजवलेल्या रथात ठेवून डीजेच्या तालावर तरुण तरुणी, आबालवृद्धांनी जल्लोषात मिरवणूक सहभाग घेतला. कार्यक्रमात शहादा तालुक्यातील एकलव्य आदिवासी क्रांती दल संघटनेचे नंदुरबार तालुका अध्यक्ष मनोहर भाऊ कडवे, कार्याध्यक्ष विजय पाडवी, निलेश भाऊ अहिरे, शहादा तालुका कार्याध्यक्ष झुलाल अहिरे, साजन ठाकरे, हिरामन ठाकरे, विशाल पावरा, अनिल पावर, अनिल पवार, आकाश ठाकरे, अजय फुलपगारे इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शहादा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. नारायण ढोडरे, प्रतिनिधी, ग्रामीण, नंदुरबार.